कहाणी नागपंचमीची. ऐका नागोबा देवा तुमची कहाणी. एक नगर होतं. तिथे एक ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणाला 5 सुना होत्या. चातुर्मासात श्रावण मास आला. नागपंचमीचा दिवस आहे. कोणी आपल्या आजोळी, कोणी पणजोळी, कोणी माहेरी अशा सर्व सुना निघून गेल्या. सर्वात धाकटी सून होती, तिच्या माहेरचं कोणीच नव्हतं. तेव्हा ती जरा खिन्न झाली व मनात म्हणाली, माझा सर्व संबंधी नागोबा देव आहे असं समजून नागोबा देव मला माहेरून न्यायला येईल असं म्हणू लागली. शेष भगवानास तिची करुणा आली. त्यानं ब्राह्मणाचा वेश घेतला व त्या मुलीला नेण्याकरता आला. ब्राह्मण विचारात पडला, हा इतके दिवस कुठं लपून राहिला व आताच कुठून आला? पुढं त्यानं मुलीला विचारलं. तिनंही हाच माझा मामा असं सांगितलं. ब्राह्मणानं तिची रवानगी केली. त्या वेशधारी मामानं वारुळात नेलं. खरी हकीकत तिला सांगितली आणि फणीवर बसवून आपल्या बायका मुलांना ताकीद दिली की हिला कोणीही चावू नका. एके दिवशी नागाची नागिन बाळंत होऊ लागली. तेव्हा तिला हातात दिवा धरायला सांगितला. पुढं ती व्याली. तिची पिल्लं वळवळ करू लागली. ही मुलगी भिवून गेली. हातातला दिवा खाली पडला. पोरांची शेपटं भाजली. नागिन रागावली. सर्व हकीकत नवऱ्याला सांगितली. तो म्हणाला, तिला लवकरच तिच्या सासरी पोसू. पुढं ती आनंदानं वागू लागली. एके दिवशी त्या मुलीला अपार संपत्ती दिली. आपण मनुष्यदेह धारण करून तिला तिच्या सासरी पोचती केली. नागांची पोरं मोठी झाली. आपल्या आईपाशी चौकशी करू लागली. आमची शेपटं कशानं तुटली? तिनं त्या मुलीची गोष्ट सांगितली. त्यांना फार राग आला. हिचा सूड घ्यावा म्हणून ते तिच्याकडे गेली. पण त्या मुलीने पाटावर व भिंतीवर नागाची चित्र काढली. त्यांची पूजा केली. जवळ नागासाठी लाह्या, दूध वगैरे ठेवलं. उकडीचा नैवेद्य दाखवला. हा सर्व प्रकार नागाची पिल्लं पाहत होती. सरते शेवटी तिनं देवाची प्रार्थना केली. जय नागोबा देवा, जिथं माझे भाऊ लांडोबा पुंडोबा असतील तिथं खुशाल असोत, असं म्हणून नमस्कार केला. इकडे नागाच्या पिल्लांनी हा सर्व प्रकार पाहून मनातील सर्व राग घालवला. मनात हिच्याविषयी दया आली. पुढं त्या दिवशी तिथं वस्ती केली. दूध पाणी ठेवलं. त्यात पहाटेस एक नवरात्रांचा हार ठेवून निघून गेली. दुसऱ्या दिवशी हार उचलून गळ्यात घातला. तर जसा तिला नागोबा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हांना हो. ही साता उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.